परभणी हत्याकांड, टीसी मागणाऱ्या पालकाचा मृत्यू प्रकरणातील चव्हाण दंपती पुण्यातून अटक. परभणी हायटेक रेसिडेन्शियल शाळेत टीसी मागण्यासाठी गेलेल्या पालकावर झालेल्या मारहाणीनंतर मृत्यू झाल्याची घटना गाजत असतानाच या प्रकरणातील फरार असलेले संस्थाचालक चव्हाण दंपतीला परभणी स्थानिक गुन्हे शाखेने पुण्यातून अटक केली आहे. जगन्नाथ हेंडगे हे आपल्या मुलीची टीसी घेण्यासाठी झिरो फाटा येथील हायटेक शाळेत गेले होते. शुल्काच्या विषयावरून वाद झाला आणि शाळा चालक प्रभाकर चव्हाण व त्यांच्या पत्नीने हेंडगे यांना मारहाण केली. उपचारादरम्यान त्यांचा मृत्यू झाला होता. या प्रकरणी पूर्णा पोलीस ठाण्यात खुनाचा गुन्हा दाखल झाला होता आणि आरोपी चव्हाण दाम्पत्य फरार झाले होते. पोलीस अधीक्षक रवींद्रसिंग परदेशी यांच्या मार्गदर्शनाखाली 9 पथकं तयार करून शोधमोहीम राबवण्यात आली. मंगळवारी पहाटे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने पुण्यातून दोघांना अटक केली. पुढील तपास सुरू असून लवकरच आरोपींना न्यायालयात हजर करण्यात येणार आहे.